सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि ह्या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये मस्त ताज्या ताज्या भाज्या आहेत ना बाजारात भरपूर प्रमाणात आलेल्या असतात. स्पेशली पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या तर भरपूर असतात आणि शिवाय स्वस्तही असतात. मग हिवाळ्या संपण्यापूर्वी एकदा तरी पावभाजी आपल्याला केलीच पाहिजे. नमस्कार, अभिलाषाज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण एकदम हॉटेलसारखी चमचमीत पावभाजी कशी करायची ते पाहणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी गाजर घेतलेले आहेत 2, 4 मध्यम आकाराचे बटाटे, 1.5 वाटी वाटाणा, 1.5 वाटी फ्लावर, एक लहान आकाराचे बीट चिरून घेतलेले आहे आणि 2 मध्यम आकाराच्या शिमला मिर्च बारीक चिरून घेतलेली आहे. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. फक्त शिमला मिर्च आपल्याला शिजवायची नाहीये, ती आपण कांदा टोमॅटोबरोबर शिजवणार आहे. तर इथे मी फ्लावर, गाजर, बटाटे आणि फ्रेश असा वाटाणा घेतलेला आहे, एक छोटंसं बीट घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे 1 ते 1.5 चमचा तेल. तेलामुळे काय होतं, भाज्या छान अशा मऊसूत शिजतात. थोडंसं चवीपुरतं आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे भाज्यांना आहे ना आतपर्यंत मीठ लागतं. आणि एक ग्लासभर पाणी घालून आहे ना आपल्याला ह्याला 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. कुकर थंड होईपर्यंत आपण आता कांदा टोमॅटो परतून घेऊयात. तर इथं मी कांदा टोमॅटो बटरवर छान अशी परतून घेणार आहे. तर इथं मी 2 इंच बटर घातलेलं आहे कढईमध्ये. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर इथं मी मध्यम आकाराचे 3 कांदे आणि 3 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. आता हा कांदा टोमॅटो आपल्याला छान असा 30 ते 40% छान असा परतून घ्यायचा आहे तेलावर. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली शिमला मिर्च घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे की आपण भाज्या शिजतानाही मीठ घातलेलं आहे, त्यानुसारच आपण ह्यामध्ये मीठ घालायचे आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून छान असं तेलावर साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला मध्यम आचेवर हे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची परतून घ्यायची आहे. तर पहा, छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपला कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे 2 चमचे आले लसूण पेस्ट. तर आले लसूण पेस्ट घातल्यानंतर 1 ते 2 मिनिट आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सगळे कोरडे मसाले घालायचे आहेत, जसे की जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट आणि पावभाजी मसाला. आणि आता हे मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
मसाले परतत असताना मला थोडेसे हे कोरडे वाटत होते, म्हणून अगदी अर्धा पेला वगैरे ह्यामध्ये मी पाणी घातलेले आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला एक झाकण ठेवून अगदी 2 मिनिटांसाठी मध्यम आचेवर अशी आपल्याला एक वाफ घ्यायची आहे. तोपर्यंत आपण भाज्या स्मॅश करून घेऊयात. तर इथे मी एका परातीमध्ये सर्व भाज्या काढल्या आहेत. छान अशा मऊसूत शिजलेल्या आहेत, अगदी सहजपणे त्या स्मॅश होत आहेत आणि बीटामुळे खूप छान असा कलरसुद्धा आलेला आहे. तोपर्यंत आपल्या इकडं मसालाही छान परतून झालेला आहे. खमंग खरपूस आपला इथं मसाला परतून झालेला आहे आणि सगळ्या घरामध्ये छान असा मसाल्यांचा घमघमाट सुटलेला आहे. तर आता ह्या खमंग अशा फोडणीमध्ये आपल्याला सगळ्या शिजवलेल्या भाज्या घालायच्या आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गरजेनुसार पाणी घालून भाजीला आपल्याला पातळ करून घ्यायची आहे, कारण ही भाजी थंड झाली ना की अजून थोडीशी घट्ट होते. त्यामुळे इथे मी एक ग्लासभर पाणी घालून 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवर अशी ही भाजीला उकळी आणलेली आहे. तर इथं तुम्ही आवडीनुसार भाजीवर बटर घालू शकता, गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालू शकता. तर अशी ही आपली मस्त हॉटेलपेक्षा छान आणि अगदी हायजेनिक पद्धतीत आर्टिफिशियल कलर फ्लेवर न वापरता पावभाजी तयार झालेली आहे. तर आपण घेतलेल्या भाजीच्या प्रमाणात 12 ते 15 जणांना पुरेल इतकी पावभाजी तयार होते. तर तुम्ही मस्तपैकी पाव आहेत ना बटर किंवा तुपावर छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि ह्या पावभाजीसोबत खायचे आहेत. तर अशी ही आपली अप्रतिम चवीची पावभाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला पावभाजीवर वरती चीज वगैरे आवडत असेल तर ते किसून घातलं तरी चालणार आहे. आमच्या इथे सगळ्यांना पावभाजीवर अशा प्रकारे चीज किसून घातलेलं आवडतं. तर कसा वाटला आजचा पावभाजीचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.